नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. सध्या सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे, जे CP मुंबईच्या लेखी परीक्षेला बसलेले आहेत, की लेखी परीक्षा नेमकी कधी होणार? तर लेखी परीक्षेच्या संभाव्य तारखा या एका परिपत्रकामध्ये आल्या होत्या. त्यामध्ये 14, 15, 21, 22 आणि 28, 29 या तारखा दिल्या होत्या. तर आता हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे की 14 आणि 15 तारखेला तर पेपर होणार नाही, कारण आजच 13 तारीख आहे. त्यामुळे 14 तारखेला तर आणि 15 तारखेला पेपर तर होणार नाही आहे. आता राहिल्या पुढच्या तारखा 21 आणि 22 तारीख. 21 आणि 22 तारखेला जर पेपर होणार असेल तर तुमचं हॉल तिकीट हे 16 तारखेपर्यंत यायलाच पाहिजे, तर आणि तरच तुमची 21 आणि 22ला पेपर होऊ शकतो. यामुळे आता राहिल्या दोनच तारखा, 28 आणि 29 तारीख. 28 आणि 29 तारखेला तुमचा पेपर होण्याची दाट शक्यता आहे. 15 आणि 16 तारखेपर्यंत जर तुमचं हॉल तिकीट आलं नाही तर समजून जा की तुमचा पेपर हा 28 किंवा 29 तारखेला नक्की होणार आहे. त्यामुळे खूप सारे विद्यार्थ्यांचे मला मेसेज होत होते की नेमका पेपर कधी होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, पेपर हा कदाचित या महिन्याच्या एंडिंगला 28 किंवा 29 तारखेला 100% होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अभ्यासाकडे लक्ष द्या, पेपर कधीही होऊ द्या, तुमचा अभ्यास सध्या चालू घडामोडीवरती जास्त फोकस करा आणि रिव्हिजनवरती जास्त फोकस करा. पेपर केव्हाही होऊ द्या, तुम्ही तयार असले पाहिजे. धन्यवाद.